नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ठेकुवाची रेसिपी शेअर करणार आहे. ठेकुवा हा छट पूजेसाठी प्रसादाला बनवला जाणारा पदार्थ आहे. तर इथे आपण पुढे त्याचं साहित्य सगळं पाहणार आहोत. तर आता मी इथे हे सगळं साहित्य घेतले. आता आपण या ठेकुवाच्या तयारीला लागूया. ठेकुवासाठी दोन प्रकारची पिठं किंवा गव्हाच्या पिठामध्येच खाजं हे बनवलं जातं. तर मी इथे 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. मोहनासाठी मी 2-3 चमचे तूप घेऊन ते गरम करायला ठेवले. तर आता इथे आपण एक बाऊल हे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 बाऊल आपण मैदा घेणार आहोत. तुम्ही नुसतं गव्हाच्या पिठात केलं तरी हे छान होतं. तर आता हे मिक्स करून घ्यायचे सगळं साहित्य आपल्याला. मैदा आणि गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यात 4 चमचे बारीक रवा घालायचे आहे. रव्यानंतर आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे आहे 1 चमचा खसखस. नंतर आपल्याला 3 चमचे तीळ घेतलेले, ते पांढरे ते घालून घेतलेले आहेत. नंतर याच्यात थोडे खोबऱ्याचे तुकडे, सुक्या खोबऱ्याचे तुकडे असे करून टाकायचे आहेत. नाही टाकले तरी चालतात. खोबऱ्याचा किस घालायचा, तो पण छान लागतो. तर इथे मी थोडे काजूचे पण तुकडे घालून घेतलेले आहेत आणि इथे 4 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे. 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. नंतर 3 ते 4 चमचे साखर घालून द्यायची. साखरेने हा ठेकुवाचा रंग खूपच छान येतो. सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एका बाजूला कडल्यात 3 चमचे साजूक तूप गरम करायला ठेवले. त्याचं मोहन घालून घ्यायचं आहे चांगलं कडकडीत असं. तर पिठाला असं गोल गोल करून घेतले. आता मी त्याच्यामध्ये ते मोहन ओतून घेणार आहे. तूप चांगलं आपलं कडकडीत असं तापवून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेचच हात घालायचं नाही, चमच्याने आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे सर्व तूप त्या पिठाला सगळं लावून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपल्याला हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. एका बाजूला आपण अर्धा बाऊल पाणी घेतलेलं आहे, टोपामध्ये गरम करायला ठेवले. त्याच्यात आपण पाऊण वाटी गूळ घालून घेतला आहे आणि गूळ नुसताच आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, कुठे पाक वगैरे करायचा नाही. तर चांगल्या प्रकारे गूळ विरघळून घेऊया. आपलं गुळाचं पाणी तयार आहे. आता आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया आणि हळूहळू गुळाचं पाणी घालून घट्टसर असं मळून घेऊया. तर असं घट्ट मूठ वळली की समजायचं आपलं पिठाला चांगलं मोहन लागलेलं आहे. आता आपण पीठ चांगलं घट्टसर मळून घेऊया. मळताना आपल्याला कुठेही जास्तीचं पाणी वापरायचं नाही. तुम्ही बघू शकता एवढ्याच पाण्यामध्ये हे आपल्याला पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे.
तर आपलं सगळं पाणी हे गुळाचं संपलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप चांगल्या प्रकारे एवढ्या पाण्यामध्येही पीठ चांगलं मळून होतं. तर एवढंच घट्ट आपल्याला मळायचं आहे, जास्त पातळ वगैरे करायचं नाही. का ठेकुवा म्हटलं का तर ठोकून असं ते साच्यामध्ये भरून ते ठेकुवा बनवला जातो. तर माझ्याकडे साचा नाही, तर मी दुसऱ्या प्रकारे ठेकुवा बनवणार आहे. तर थोडा वेळ मी झाकून ठेवलेलं आहे. आता मी ठेकुवा बनवायला घेते. आपल्याला येईल त्या आकारात आपण हे बनवू शकतो. त्याचा असा कोणताही विशिष्ट असा आकार नसतो. तर इथे मी पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवले. असे मी गोळे करून घेतलेत आणि त्याला जरासं असं शेप द्यायचा आपल्याला, पानासारखा किंवा आणखी दुसरा गोल आकार फुलांसारखा. तर अशा प्रकारे आपण या पद्धतीने ठेकुवा बनवून घेऊया. तर तुम्ही आता बघू शकता मी कसं करते ते. आणि आता मी असं चपटा आकार देऊन पानासारखा शेप केलेला आहे आणि त्याला सुरीनेच मी असा खाचे पडून त्याला पानाचा शेप देणार आहे. तुम्ही पुढे बघू शकता. तर आणखीन तुम्ही कशानेसुद्धा असे आकार देऊ शकता. तर एक आपला ठेकुवा तयार झालेला आहे. आता मी दुसरा पण असाच प्रकारे करून घेते. इथे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या आकारात आपण हे बनवणार आहोत. तर त्याला काय खास असं विशिष्ट हे नसतं, कशा पण आकारात आपण बनवू शकतो. आणि असंच तर खायला आपल्याला टाईमपास म्हणून बनवला तरी खूप छान पदार्थ आहे हा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जशी आपली शंकरपाळी वगैरे लागते ना, त्या प्रकारे लागतो. तर बरेच दिवस माझी बनवण्याची इच्छा होती, तर मी आता ह्या निमित्ताने ह्या बनवलेला आहे. अतिशय खुसखुशीत असा हा तयार होतो. तर मी आता सगळ्या प्रकारे हे असे वेगवेगळ्या आकारात बनवून घेते आणि सगळेच बनवून झाले का आपण एकदाच ते फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी जाडसर असे बनवायचे, एकदम पण जाड नाही आणि एकदम पण पातळ नाही. तुम्ही ते बघू शकता कारण नंतर ते फुगले जातात असे तळताना ना चांगले खुसखुशीत होतात आणि त्याचा आकार जरा मोठा होतो. आता मी हा दुसरा आकार करत आहे ते. तुम्ही बघू शकता आपला हा गोल आकारात पण ठेकुवा छान प्रकारे तयार झाला आहे. तर असेच मी सगळ्या आकारात करून घेते आणि सगळे आपण फ्राय करून घेऊया.
तर बघू शकता आपले किती छान प्रकारे हे ठेकुवा तयार झालेले आहेत. आता आपण तेल गरम झालेलं आहे, आपण आता एक एक करून सोडून घेऊया. तर आपल्याला गर्दी करून हे फ्राय करायचे नाहीत, अगदी 2-2 3-3 किंवा 4 जास्तीत जास्त घालू शकतो. तर मी आता हा शेप घालून घेते आणि त्याला मंद गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तेल गरम करायचं आहे आणि नंतर तेल तापलं की मग आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे, कारण ते आपण फास्ट गॅसवर तळले ना तर ते वरून फक्त लाल होतील आणि आतून ते कच्चे राहतील. तर म्हणून आपल्याला हे मंद गॅसवर चांगले तळून घ्यायचे आहेत. आता थोड्या वेळाने आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. परतून घेताना आपल्याला पलटी करताना आधी आपल्याला झारा लावून बघायचे आहे. ते मऊ मऊ लागले ना तर ते पलटायचे नाहीत, नाहीतर ते कुस्करले जातील. ते जरासे कडक असे लागले का त्याला पलटी मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता एका बाजूने हे आपण आता पलटी करून घेणार आहोत. पलटी करताना पण अलगद करायचे आहेत, कारण ते एकदम घातल्यानंतर तेलामध्ये मऊ पडतात, तुकडे पडू शकतात त्याचे, म्हणून हळूवारपणे त्याला आपल्याला तळून घ्यायचे आहे. ते एका बाजूने आपण हे पलटी करून घेतले, आता दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घेत आहोत. असे दोन्ही बाजूनी चांगले खरपूस असे त्यांना फ्राय करून घ्यायचे आहेत आणि काढताना व्यवस्थित काढायचे आहेत, कारण ते खूप मऊ असे होतात तळल्यावरती आणि नंतर ते अर्धा एक तासाने थंड झाल्यावर चांगले खुसखुशीत असे होतात. तर आता आपण हे पहिली बॅच तळून घेतलेली आहे. आता आपण ते थोड्या वेळाने काढणार आहोत, कारण एकदम काळपट असे करून काढायचे नाही, नंतर त्याला रंग येतो. जसं शंकरपाळी कशी आपण आधी जरा लवकर काढली का नंतर त्याला गुलाबीसर रंग चढतो, त्या प्रकारे ह्याला नंतर असा रंग चढतो. तर आपल्याला ह्या गोल्डन ब्राऊन रंगावरतीच ठेकुवा काढून घ्यायचा आहे. आता हा अतिशय मऊ असा लागतोय, पण तो थोड्या वेळाने थंड झाल्यावर खुसखुशीत होईल. तर आता मी हे ठेकुवा या पद्धतीने फ्राय करून काढते. एक एक असं करून काढायचं, कारण झारा लागला तर ते मोडू शकतात. तर बघू शकता छान प्रकारे आपले ठेकुवा तयार झालेले आहेत. असेच आपण सगळे आता ठेकुवा फ्राय करून घेऊया. इथे बघू शकता किती छान रंग आलेला आहे ठेकुवाला. तर सगळे आपण आता हे ठेकुवा एक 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 करून असं फ्राय करूया. इथे मी 4-4 घालत आहे, तर व्यवस्थित असे ते फ्राय होणार आहेत, कुठेही जास्त गर्दी करायची नाही. तर घातल्यावर त्याला जरासं असं जागा करून घ्यायची आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर एकदा हे ठेकुवा हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. चवीला अतिशय खुसखुशीत आणि इतका सुंदर लागतो ना, गूळ घालूनच करायचा, त्यामुळे त्याची चव आणखीन छान लागते. त्याच्यामध्ये नारळाचे तुकडे वगैरे आले ना खाताना का चव अगदी अप्रतिम अशी लागते. कधीतरी काहीतरी खाण्यासाठी वेगळा पदार्थ पण हा होऊन जातो आणि आपण असे सहजासहजी हे पदार्थ कधी बनवत नाही. तर तुम्ही पण एकदा हा ठेकुवा नक्की ट्राय करा. सगळे ठेकुवा आपले छान प्रकारे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता थंड झाले की याला डब्यामध्ये भरून ठेवायचे. हा प्रसादाचा पदार्थ असला तरी कधीतरी खाण्यासाठी हा खूप छान लागतो. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.